एक, दोन, तीन, स्टार्ट.
नमस्कार. प्रथम मी गुरुवर्य ज्ञानयोगी ग बा सावंत यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आईने बनवले, बाबांनी घडवले. आईने बनवले, बाबांनी घडवले. आईने शब्दाची ओळख करून दिली, बाबांनी शब्दाचा अर्थ सांगितला. आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. यांच्या या प्रयत्नाने आज यश हे माझ्या हाती आहे. करणार कशी कविता, कोण तो त्यात मावत नाही. करणार कशी कविता, कोण तो त्यात मावत नाही. चार ओळी सांगण्यासारखा माझा बाप का एवढा छोटा नाही, माझा बाप का एवढा छोटा नाही. संत महात्मा यांनी आईचे स्मरण केले, पण बाप या विषयावर कोणी काहीच बोलत नाही. त्यांनी आपल्यासाठी स्वप्न पाहिलेली असतात. ते आपल्या जन्मापासून आपले आयुष्य खर्चत असतात. जर आई जर आई माझ्या आयुष्यातील योग्य दिशा देणार स्टेअरिंग असली तरी अचानक वाटेत आलेल्या संकटाला सावरायला वडील हे अर्जंट ब्रेक आहेत. वडील हे अर्जंट ब्रेक आहेत. जर आई जर आई माझ्या आयुष्यातील आयुष्यभर साठवलेली पुण्याई असेल, जर आई माझ्या आयुष्यातील आयुष्यभर साठवलेली पुण्याई असेल, तर वडील आयुष्यभर कंबर कसून मिळवलेली कमाई आहे. तर वडील आयुष्यभर कंबर कसून मिळवलेली कमाई आहे. घरात घरात एक वेळ खायला नसेल तर चालेल, घरात घरात एक वेळ खायला नसेल तर चालेल, पण घरामध्ये देवासारखे आई बाबा हवे. घरामध्ये देवासारखे आई बाबा हवे. कुणीतरी म्हटले आहे की कुणीतरी म्हटले आहे की आई हे घराचं मांगल्य असतं, आई हे घराचं मांगल्य असतं, तर वडील हे घराचं अस्तित्व असतं, तर वडील हे घराचं अस्तित्व असतं. जर आई माझ्यासाठी साष्टांग भगवंत परमेश्वर असेल, जर आई माझ्यासाठी साष्टांग भगवंत परमेश्वर असेल, तर त्या परमेश्वरापर्यंत पोहोचवणारा संत माझा बाप आहे, संत माझा बाप आहे. आपल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे लागतात म्हणून तो दुकानदाराच्या पाया पडतो, सोनाराच्या पाया पडतो आणि पंचवीस दिवसात पंचवीस लाख रुपये गोळा करतो. बाप हा घाबरत नाही पैशाला, बाप हा घाबरत नाही.
दिवसात पंचवीस लाख रुपये गोळा करतो. बाप हा घाबरत नाही पैशाला, बाप हा घाबरत नाही पैशाला. त्याचा फाटलेला शर्ट पहा, फाटलेली पॅन्ट पहा, फाटलेला चप्पल पहा, मग कळेल आपला बाप आपल्यासाठी काय करतो, आपला बाप आपल्यासाठी काय करतो. मी इतकंच म्हणते, कुणी म्हणे माझा बाप खासदार आहे, कुणी म्हणे माझा बाप खासदार आहे, कुणी म्हणे माझा बाप आमदार आहे, पण मी शेवटपर्यंत सांगते, माझा बाप इमानदार आहे, इमानदार आहे, इमानदार आहे. जाता जाता इतकंच म्हणते, अगर दोस्तों बाप है तो किसी का डर नहीं, अगर दोस्तों बाप है तो किसी का डर नहीं, अगर बाप नहीं तो दुश्मनों का सबर नहीं, अगर बाप नहीं तो दुश्मनों का सबर नहीं, अगर बाप है तो हर तमन्ना पूरी है, अगर बाप है तो हर तमन्ना पूरी है, अगर बाप नहीं तो हर ख्वाहिश अधूरी है, अगर बाप नहीं तो हर ख्वाहिश अधूरी है. धन्यवाद.
धन्यवाद.